नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे ढोकळ्याचा छोटा भाऊ. म्हणजे हे पीठ आहे आपलं इडलीचं आणि ते आपण चौकोनी शेपमध्ये कापून आपण ढोकळ्याचा छोटा भाऊ करणार आहे, म्हणजे इडलीचाच, इडलीच्या पिठाचाच. चला तर सुरुवात करूया. हे पीठ घेतले, त्यामध्ये मीठ घालायचं. ह्यामध्ये कुठला सोडा किंवा इनो घालायचं नाही, हे अगोदरच फ्लप आहे, त्यामुळे ह्यामध्ये काय घालायची गरज नाही. ह्या ताटाला मी तेल लावून घेतले आणि हे एक बॅटर तयारच आहे, त्यामुळे इथं पाणी गरम करायसाठी ठेवले. चला तर ह्यामध्ये मीठ घालून घेऊया, चवीपुरती मीठ घालूया यामध्ये. ह्यामध्ये घालूया पाणी. जरा घट्ट आहे पीठ, त्यामुळे थोडंसं सैल करायचं आहे आणि हे मिक्स करून घेऊया. मीठ घालून एकसारखं पीठ हलवायचं. चला तर मग हे बॅटर आपण ह्या ताटामध्ये ओतून घेऊया. बॅटर व्यवस्थित आपण ताटामध्ये ओतून घेतले. थोडंसं टॅप करूया, व्यवस्थित सेट होतो मग. आता हे ताट आता आपण ह्या कढईमध्ये घालायचं आहे. पाणी उकळले, शिस्तीत व्यवस्थित घालायचं. ताट आपण कढईमध्ये घातले आणि घातले घातले लगेचच ताट झाकायचं. बघा बबल कसे आले. आणि हे घालूया ताट. हा ढोकळा म्हणजे हा ढोकळ्याचा छोटा भाव हा एक वीस मिनटं चांगला शिजून घ्यायचा. पहिल्यांदा पाच मिनटं मोठ्या फ्लेमवर गॅसवर हे शिजून घ्यायचं आणि पाच मिनिटांनंतर बा मीडियम फ्लेम करायची आणि मीडियम फ्लेमवर पंधरा मिनटं चांगला शिजवून घ्यायचा. चला तर मग पाच मिनटं हा मोठ्या फ्लेमवर शिजवून घेऊया. पाच मिनटं झालेत आणि आपण मीडियम गॅस करायचा आहे आणि ह्या मीडियम फ्लेमवर आपण पंधरा मिनटं हा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे आणि आधीमध्ये अजिबात उघडायचं नाही हे ताट. चला तर मग इथं ढोकळा तयार होत आहे, ढोकळ्याचा छोटा भाव. तर आपण इथं त्याच्यावर फोडणी द्यायची, ती तयार करून घ्यायचे. तेल घालूया. तेल घातले यामध्ये मोहरी, गॅस बंद केलाय मी, जिरे आणि ह्या आहे मिरची. गॅस बंद करून घेतलाय मी. हे फोडणी गार होऊन दे. चला तर मग वीस मिनिटं झालेत आणि आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे ताट उघडून बघूया. बघू शकताय आपलं बॅटर कसं चांगलं फुगलंय, म्हणजे ढोकळा व्यवस्थित शिजलाय, अजिबात काही सुद्धा लागणार सुरीला, म्हणजे आतूनच शिजलाय. आणि हे आपण ताट आता काढून घ्यायचंय. बघा थोडंसं गार झाल्यानंतर आपण हे कट करून घ्यायचं. बघा तर एकदम फ्लफी झालंय, थोडासा गार झालाय आणि आपण सुरीनं चौकोनी आकारनं कट करून घ्यायचंय. अगदी सुरी व्यवस्थित आरपार होते बघा आणि ह्याला लागत पण नाही जास्त. आपण चौकोनी आकारमध्ये कट करून घेणार आहे. माझ्या एका हातात मोबाईल आहे त्यामुळं हा चौकोनी आकार तिकडे चाललाय. मी कट करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आपण आता ही फोडणी ह्यावर घालून घेणार आहे.
आणि हे ढोकळा हा हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर, शेजवान चटणीबरोबर किंवा खोबऱ्या चटणीबरोबर खूप खूप छान लागतो. आपला ढोकळ्याचा छोटा भाऊ तयार झाला आहे. म्हणजे एक छोटी मिनी आपली इडलीच आहे ही, पण आपण हे छोटा भाऊ म्हणता हे चौकोनी आकारामध्ये कट केलं आहे आणि चवीला पण अगदी तसाच लागतो ढोकळ्यासारखाच. ह्याच्या पिठाची रेसिपी मी सांगते, अगदी इडलीसारखीच आहे. हे बारा तासाचंच प्रोसेस आहे. सहा तासा अगोदर मी तांदूळ आणि उडीद तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी उडीद डाळ भिजत घातली होती. नंतर ती बारीक केली आणि सकाळी बारीक केले, म्हणजे काल रात्री मी घातली होती भिजत आणि सकाळी बारीक करून मी आता हे करत आहे. एकदम फ्लफी. ह्यामध्ये काही इनो सोडा काहीसुद्धा घातला नाही मी. बघा, ते सर्व फोडणी आपण ह्यावर घालून घेऊया आणि तुम्हाला काढून दाखवते. कधी तुमचा ढोका ढोकळा कधी चुकणार नाही अशा पद्धतीने केल्यानंतर. म्हणजे ढोकळ्याचा छोटा भाव. चला तर काढून घेऊया. बघू शकता एकदम स्पंजी आणि सहज निघतो. तुम्हाला काढून दाखवते. एकदम स्पंजी आपला ढोकळा तयार झालाय. असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद. आणि माझ्या साध्या सिंपल रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.